श्री कपिलेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट गेल्या दोन ते तीन महिन्यापासून कपिलेश्वर महादेव देवस्थानच्या कामासाठी गावामध्ये दे, मोठ्या प्रमाणात हालचाली चालू आहेत गावातील जो तरुण वर्ग आहेत महिला वर्ग आहेत तरुण तरुणी आहेत या मंदिराच्या कामासाठी सर्वांनी जो जोमाने कामाला लागलेले आहेत त्या मंदिराचा उद उदरनिर्वाह व्हावा व तसे ज्या मंदिराची पडझड आहे ते थांबावी यासाठी आम्ही सर्व बसून या, या मंदिराचा पुढचा वा पाया कसा रचावा यासाठी आम्ही नियोजन पूर्णपणे केलेलं आहे जे स्वामी बंडरीनाथ महाराज ह्या ट्रस्टीचे अध्यक्ष आहेत काही कारणास्तव त्यांनी त्यांचे जे, जे उत्तराधिकारी आहेत काय स्वामीच्या पेशवानंदजी यांनी आम्हाला मेहूनला बोलवलं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला मी महाराजांचा अधिकारी आहेत आणि मी मला या गादीवरती आता बसून घ्यावं असं त्यांचा जो सचिव आहेत चव्हाण त्यांचे सांगत होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की या मंदिराचा पैसा आमच्या मेहून या मठाला द्यावा व तसेच नाशिकच्या मठाला द्यावा आम्ही सर्व तरुण व तसे गावातील प्रश्न विरोध काळून विरोध केलात आणि काही गावातील बागडबिल्हे आहेत ते त्यांना पडद्या मागून त्यांना सपोर्ट करत आहेत त्या बागडबिल्ल्यांना मी सांगू शकतो की त्यांनी समोर येऊन समोर विरोध करावा आणि त्यांना सांगू इच्छितो मंदिराच्या कामात जर का तुम्ही हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला जशात तसं आम्ही कायदेशीर मार्गाने तुम्हाला उत्तर दिलं जाईल आणि कोणताही या ट्रस्टीमध्ये गैरव्यवहार नसून त्यांनी त्यांना असं वाटत असेल की या मंदिरामध्ये पैसे घालले तर त्यांनी आमच्या ट्रस्टीवरती माहितीचा अधिकार टाकावा त्यांना माहितीचा अधिकार देता येत नसेल त्यांनी माझ्याकडून माहितीचा अधिकार लिहून घ्यावा आणि त्यांनी माहिती मध्ये घ्यावं तुम्ही बघू शकता या मंदिरामध्ये काहीच नाही होतं या मंदिरामध्ये कॅमेरे लावलेले आहेत या मंदिरामध्ये सुखसुविधा ज्या असतील त्या लाईटिंग आहे काही फिटिंग आहेत काही भक्तांनी आता जे पंखेंखी असं फरबुज आहे मुकुट रथ आलेला आहे आपला आणि आजूबाजूचा परिसर आपण हे केलेला आहे डेव्हलपमेंट केलेलं आहे आणि येणाऱ्या काळात आपण हे मंदिर भव्य बनवणार आहेत या मंदिराचा एकूण खर्च हा पंधरा कोटी रुपये आहेत आणि ते मंदिर आपण हे महाराष्ट्रातलं एकमेव मंदिर आहे ते आपण लोकवर्गणीतून हे मंदिर आपण उभं करणार आहोत ज्यावेळेस आमचे जे पंकजदादा आहेत ज्यांच्या आम्हाला मार्गदर्शन आहे त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत पंकजदादांवरती वारंवार ते पंकजदादा असल्यामुळे त्यांना ते जड जाता येत आहेत आणि कुठलं तरी गावामध्ये अशी हलचल चालू आहे की बा या मंदिरावरती काही लोक आता राजकारण करायला सुरुवात केलेली आहेत त्यांनी या मंदिरावरती राजकारण न करता त्यांनी समाजकारणाच्या माध्यमातून या मंदिराचा विकास कसा होईल याच्यावरती लक्ष द्यावे आणि या मंदिराच्या उदरजीवनासाठी सर्वां गावकऱ्यांनी एकत्र एक येऊन या मंदिराचा आपण एक मोठा उत्सव करून हे मंदिर नवीन बनवूया आणि आपल्या गावात जे आप बघू शकता तुम्ही आपल्या या मंदिरावरती आधी सावणसंभर महिन्यामध्ये कमी येत असतील तर फक्त शंभर दिवशी लोक येत असतील आज सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण पंच्याहत्तर लाख लोकांपर्यंत आपण त्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहोत आम्हाला मंदिरावरती अनेक भक्त आल्यावरती भूसाळमधले जे गव्हर्नमेंट सर्व्हिसचे लोक आम्हाला विचारतात की भाऊ हे मंदिर आहे आम्हाला माहिती नाही पण या माध्यमातून त्यांना आता समजायला लागलेलं ला। आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात आपण अजून जोरदार आपण हे काम सुरू करणार आहोत कारण माझ्याकडे ते सोशल मीडियाचं काम दिलेलं आहे गावातील तरुण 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 तरुणी तोरुन, गावातली महिला मंडळ पुरुष मंडळ हे सर्व सोबत आहे आणि कायदेशीर मार्गाने आम्ही या मंदिराचं काम करणार आहोत पाटील श्री श्रीकपिलेश्वर महिला मंडळातील सदस्य आहे आणि दादांनी यापूर्वी दादांच्या व्यतिरिक्त कोणी या पाठिंबा दिला नव्हता पंकजदादांनी इथे येऊन हे कार्यक्रम हातात घेतले आणि त्यांनासुद्धा आमच्या गावातील गावकरी मंडळी ग्रामपंचायतीतील सदस्य आणि त्यांच्या ट्रस्टीतील एकवीस जे सदस्य आहे ते त्यांच्या सपोर्टींसाठी आहे तसेच आजूबाजूचा परिसर त्यांनी स्वच्छ केलेला आहे मंदिरासाठी पण खूप देणग्या त्यांच्यातर्फे मिळालेले आहे आणि या मंदिरामच्या या मंदिराचा पुनर्उद्धारासाठी आधी काही केलं नव्हतं पण तो दादांनी खरोखर खूप हे कार्य सुंदर प्रकारे पार पाडलेलं आहे आणि ते यापुढे सुद्धा हे कार्य अतिशय चांगल्या प्रकारे पार पाडणार आहे तर पंढरी महाराज या इथं तीस पस्तीस वर्षे राहून गेले त्यांनी या मंदिराला खूप सेवा दिली आणि काही वर्षानंतर ते मे स्थापित झाले तर माझं असं म्हणणं आहे आमच्या सर्व महिला मंडळांचं असं म्हणणं आहे की ते आधीसुद्धा या मंदिर होते या मंदिरामध्ये अध्यक्ष होते त्यांनी मी तर सेवा केलेली आहे आणि त्यांच्यामुळे हे मंदिर खरोखर पुनर्निर्माण झालेलं आहे पण त्या मंदिराची पडगड होते म्हणून पंकज दादांनी हे काम हातात आहे तर त्यांचा जो विरोध आहे तो विरोध त्यांनी थांबवावा आणि जे अध्यक्षपद आहे त्या गावातीलच व्यक्तींना त्यांनी दिलं पाहिजे असं सर्व आमचं महिला मंडळांचं म्हणणं आहे कारण दुसऱ्या गावातील व्यक्तींना आम्ही आमच्या गावामध्ये सदस्य अध्यक्षपद स्वीकारणार नाही होते नमस्ते याच्यात भजन वगैरे करतात तिथे रोज आरतीला असतात आणि सगळ्यांचं असंच म्हणणं आहे की या मंदिराचं पुन्हा उद्धव हे व्हावं उद्धार व्हावा त्यांच्याकडनं आमची अपेक्षा आहे सगळ्यांची की यां आमच्या मंदिराचं काम सर्व व्यवस्थित व्हावं आणि पंढरी महाराजांनी त्यांचं हे मनातलं काढून टाकावं आम्ही त्यांच्या विरुद्ध नाहीच आहे सगळे त्यांनी आमच्या मंदिराचा याच्यात अडथळा आणूच नाही असं आमच्याकड्यांचं मन महिला मंडळांचं म्हणणं आहे तसं महाराजच्या कामा करता देणार नाही का की इकडनं जमा करायचं आण तर मग द्यायचं मी द्यायचं असं कस काय चालेल हे अजिबात होणार नाही आमच्या गावाच कपलेश्वर महिला कपिलेश्वर याच्याच करता हे पैसा आम्ही वापरणार आहे आम्ही इकडे तिकडे हा पैसा जाऊ देणार नाही वायफारही खर्च करणार नाही